वडिलांनी सेकंड मॅरेज केलं होतं आणि आईचं आणि माझं फारसं बॉन्ड नव्हता. दहा वर्ष माझे आजी आजोबाच माझा सांभाळ करत होते. दोनदा मी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. जेव्हा दुसऱ्यांदा वाचले त्यावेळेस स्वामींजवळ मी खूप रडले होते की मला जर दुसऱ्यांदा तुम्ही वाचवताय तर नक्की तुमच्या मनामध्ये काय आहे? असे काही फोन आले की आमच्या प्रॉपर्टी नावावरती केल्यात आणि आम्हाला रस्त्यावरती सोडलेलं आहे. प्रश्नांची उत्तरं मला मिळत नव्हती. ती कुठंतरी त्या आजीच्या रूपामध्ये स्वामी बोलल्यासारखं किंवा वाट दाखवल्यासारखं मला झालं. नमस्कार, मी Gauri Dhumal. मी बेवारस निराधार पालकांवरती किंवा juna furniture समजून ज्यांना बाहेर काढलं जातं किंवा नाईलाजाने ज्यांना भिक्षा मागण्याचं काम करावं लागतं अशा पालकांवरती गेली तीन वर्ष कार्यरत आहे. आपली संस्था ही स्वामी निवास वृद्धाश्रमामध्ये पौडगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या जागेवरती भाडेतत्वावरती जागा घेऊन आपण तिथे चालवत आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यात जसे चढ उतार येतात तसेच माझ्या आयुष्यातही चढ उतार आले. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही डिप्रेस्ड मुमेंट येते, तशीच माझ्याही आयुष्यामध्ये डिप्रेस मुमेंट आली आणि त्याच्यातून आयुष्य संपवण्याचा प्रयत्न करणं किंवा काय असे विचित्र सगळे माझ्या डोक्यामध्ये कलह निर्माण झाले. जवळून नाती तुटताना पाहिलेली आहेत. माझा स्वतःचा पोटचा गोळा बदलताना मी पाहिला आहे. त्याच्यामुळे नॉर्मली सिनियर सिटीजनच्या बाबतीत जेव्हा खरंच थकलेल्या काठ्यांना जेव्हा आधाराची गरज असते किंवा मुलांची गरज असते त्यावेळेस त्यांना तो आधार मिळत नाही. ते दुःख मला खूप कमी वयामध्ये खूप पटकन कळालं, म्हणून त्यांचं दुःख बहुतेक मी खूप जास्त जवळून पाहण्याचा मला चान्स मिळाला, म्हणून मला ते दुःख कळालं खरं तर. आणि आयुष्य संपवत असताना श्री स्वामी समर्थांना मी मानत होते, त्यांची पूजा अर्चा करत होते. रोज माझं आयुष्य कुठंतरी सुरळीत व्हावं, माझ्या मुलीबाळांचं व्यवस्थित सुरळीत चालावं अशी प्रार्थना करत होते. पण आपण म्हणतो ना की प्रारब्ध कोणाला चुकलेले नाही आहेत, म्हणजे देवालाही चुकलेले नाही आहेत, तर माणसाचं काहीच नाही आहे. आज श्रीकृष्ण आहेत, श्रीराम आहेत, तर त्यांनाही तो सगळा वनवास जे काही आहे, म्हणजे श्रीकृष्णाचा जन्म आपण तुरुंगात झालेला पाहिलेला आहे, तर त्यांचेही प्रारब्ध चुकलेले नव्हते, त्याच्यामुळे माझेही प्रारब्ध चुकत नव्हते आणि ते सगळा सावळा गोंधळ माझ्या आयुष्यामध्ये घडत होता. तो आयुष्य ते आयुष्य जगताना पुन्हा सोडायचं, पुण्यातल्या आठवणी नकोत किंवा काही नकोत, आणि तो डिप्रेशनचा पिरियड माझ्या ह्याच्यामध्ये आला होता. तेव्हा स्वतःला माझं सायकॅट्रिस्ट ट्रीटमेंट माझी चालू होती.
दोनदा मी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. जेव्हा दुसऱ्यांदा वाचले त्यावेळेस स्वामींजवळ मी खूप रडले होते की मला जर दुसऱ्यांदा तुम्ही वाचवताय तर नक्की तुमच्या मनामध्ये काय आहे. आणि त्या पिरियडमध्ये मी मी सोनोग्राफी सिटी एक्सरेची टेक्निशियन म्हणून जॉब करत होते. पन्नास साठ हजार रुपये पगार होता. शिक्षण फारसं झालेलं नाही आहे माझं, पण न फी देता अनुभवांनी खूप काही शिकवलं. माझे वडील वडिलांनी सेकंड मॅरेज केलं होतं आणि आईचं आणि माझं फारसं बॉन्ड नव्हता. दहा वर्ष माझे आजी आजोबाच माझा सांभाळ करत होते. त्याच्यामुळं सिनियर सिटीजनचा एक सॉफ्ट कॉर्नर पहिल्यापासूनच माझ्यामध्ये होता. जॉब करत असताना वारकरी लोकांसाठी मी बरंच काही करायची. म्हणजे डॉक्टरांची डिग्री नव्हती, पण स्टेथोस्कोप गळ्यात घालून बी पी चेक करणं किंवा थंडीवरची ही गोळी, तापावरची ही गोळी, अशा सगळे उद्योग मी त्यावेळेस करायची. आणि जेव्हा दुसऱ्यांदा आयुष्य संपवण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस डिस्टर्ब माइंडमध्ये दुसऱ्या दिवशी अशी चालत होते आणि नव्वद वर्षाची आजी एक समोर येताना दिसली. कमरेला बेल्ट घातलेला होता, श्रवण यंत्र तिच्या कानामध्ये होतं आणि जस्ट मी फक्त इमॅजिन केलं की हिच्यासारखंच आपलं म्हातारपण असेल. जे ती नव्वद वर्षाच्या वयामध्ये फेस करत होती ते मी सेम लहान म्हणजे तेहतीस वर्षाच्या वयामध्ये फेस करत होते. वयाचा फक्त डिफरन्स होता. तिने मला तिच्या घरी नेलं आणि तीही स्वामींची कट्टर भक्त आणि तीही धावा करत होती की मला सकाळची पहाट नाही बघायची आहे. आणि तिला मी फक्त एक प्रश्न विचारला की तू माझ्यासोबत येशील का? तर तिने मला म्हणजे तिने मला उलट परत प्रश्न केला की तुझं Vridhashram आहे का? म्हटलं नाही गं, Vridhashram वगैरे काही नाही, घरी येशील का? तर ज्यावेळेस माझं Vridhashram हे डोक्यातही नव्हतं किंवा माझं नव्हतं, अस्तित्वातच नव्हतं काही Vridhashram वगैरे, त्यावेळेस मी तिच्या मुलीला फोन केला आणि मी मुलीला तिच्या म्हणाले की मला आजी मिळालेली आहे आणि माझं असं असं Vridhashram आहे, तर आजीला तुम्ही माझ्या माझ्या बरोबर पाठवताल का? तेव्हा तिची मुलगी म्हणाली आत्ता सध्या तरी सहा किंवा एक वर्षभर तर आमच्या डोक्यामध्ये काहीच नाही आहे, पण आम्ही पुढे विचार करू, तुमचा आश्रम कुठे आहे? त्यावेळेस मी फोन कट केला. पण मी जे सुकलेल्या पाण्यासारखी जे फरफटत चालले होते, मला मार्ग मिळत नव्हते, प्रश्नांची उत्तरं मला मिळत नव्हती, ती कुठंतरी त्या आजीच्या रूपामध्ये स्वामी बोलल्यासारखं किंवा वाट दाखवल्यासारखं मला झालं. मी घरी येऊन स्वामींना साखर ठेवली आणि मी ठरवलं की आपण Vridhashram चालू करूया. पण Vridhashram चालू करताना कायदेशीररित्या काय नोंद असते, काय असतं, काहीही आयडिया नव्हती. माझे काका आहेत एक, आता कमिटी मेंबरच्या बोर्डवरती ते आहेत उपाध्यक्ष म्हणून, ते वकील होते. तर त्यांना एक कायदेशीररित्या पेपर वर्कसाठी मी फोन केला. म्हटलं काका मला Vridhashram चालू करायचं आहे, तर काय प्रोसेस असते? त्यांनी मला त्यावेळेस सांगितलं की धर्मादाय संस्थेमध्ये जाऊन तू माहितीपत्रक आणू शकते. आणि त्या पिरियडमध्ये I think कोरोनाचा कोरोना स्टेबल झाला होता, पण लॉकडाऊनचा पिरियड होता, दोन हजार एकवीसची गोष्ट ही.
माहितीपत्रक आणायला गेले, माहितीपत्रक वाचलं. ज्यावेळेस माहितीपत्रक वाचलं त्याच्या दुसऱ्या दिवशी तिन्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन मी राजीनामे दिले आणि ठरवलं की आश्रम आपल्याला चालू करायचं आहे. आश्रम चालू करण्याच्या मागचं विजन फक्त एवढंच होतं की माझा एकटेपणा मला घालवायचा होता. मला इन्कम सोर्स वगैरे पैशाला आज तगायत आजच्या मुमेंटला सुद्धा पैशाला इम्पॉर्टन्स माझ्या लाईफमध्ये नाहीत. मला फक्त आणि फक्त माझा एकटेपणा घालवायचा होता. सो मी काकांचाच एक three B H K flat कोथरूडमध्ये त्रिमूर्ती म्हाडाच्या सोसायटीमध्ये घेतला आणि त्या थ्री बी एच के फ्लॅटमध्ये पाच पालकांसाठी बेड आणि एक बेड मी माझ्या स्वतःसाठी असं आपण तिथे मी आश्रम चालू केलं. ज्यांनी ज्यांनी मी जुन्या बाजारातून लोखंडी पट्ट्यांचे ते कॉट्स आणल्या. काही माझ्या मित्रमंडळींनी मला काहींनी भांडी दिली, काहींनी गाद्या दिल्या, काहींनी उशा दिल्या, कोणी शेगडी दिली. मग ज्यांनी ज्यांनी मला वस्तू दिल्या त्यांना मी कमिटी मेंबर्सवरच्या बॉडीवरती घेत गेले, कारण त्या सात कमिटी मेंबर्सचे काय रोल असतात हे आत्ता कळतंय खरं तर, पण त्यावेळेस असं वाटत होतं की आपल्याला ज्यांनी मदत केली आहे त्यांना आपण घेत चालूयात म्हणून. आणि तशी ती संस्था उभी झाली. माझी फर्स्ट आजी अजूनही आत्ता आपल्या आश्रमामध्ये आहे. त्यावेळेस त्या पाचही पालकांचं डायपर चेंज करणं, त्यांना आंघोळ घालणं, त्यांना जीव खाऊ घालणं, त्यांना बाकीचं सगळं क्लिनिंग वगैरे जे काही असतं ते सगळ्या गोष्टी मी करत होते. पण त्यावेळेस मी मी श्रीमंत नव्हते किंवा मला निवडणुकीत कुठंतरी उभं राहायचं आहे आणि वोट मागायचे तर हे चांगलं कार्य दाखवायचं आहे असं काहीही डोक्यामध्ये नव्हतं. मला फक्त आणि फक्त माझा एकटेपणा घालवायचा होता. सो त्या विजननी मी ते चालू केलं आणि पाच पालकांचे ते सगळे बेड भरल्यावरती मला तरीसुद्धाही म्हणजे रेफरन्सने कोणाच्या फोन यायचे. त्यावेळेस त्या पालकांचे जे फोन आले, असे काही फोन आले की आमच्या प्रॉपर्टी नावावरती केल्यात आणि आम्हाला रस्त्यावरती सोडलेलं आहे किंवा आमच्या पेन्शन काढून घेतल्यात आणि आम्हाला असं असं सोडलेलं आहे, आमची फी भरायलाच आता कोणी नाही आहे. तर मी त्यावेळेस विचार केला की जर ह्यांच्याकडून फी भरली भरल्या गेली असते किंवा फी भरणारं कोणी असतं तर त्यांच्या मुलांनीच त्यांना सांभाळलं असतं. म्हणजे जर ह्यांच्याकडे प्रॉपर्टी असती तर त्यांच्या मुलांनी सांभाळलं असतं की मग रस्त्यावरती कशाला सोडलं असतं. मग त्या पालकांसाठी आपण काहीतरी करूयात. मग ती आजी किंवा त्या बाबांचे कॉल ज्यावेळेस यायचे मला, त्यांचं इवळणं, रडणं, ते तिकडून रडायचे आणि मी इकडून फोनवरतून रडायची. मग ती आजी ज्या भागामध्ये भिक्षा मागायची त्या भागामध्ये मी जाऊन तिच्याबरोबर रस्त्यावरती जाऊन बसायची. ती जे खायची ते खाऊन बघायची. लिटरली सडलेल्या अन्नावरती तिचा जी दिवस पूर्ण अख्खा जायचा.
मग अशा पालकांवरती आपण काहीतरी करूयात, असा थोडासा डोक्यामध्ये एक विचार आला. आणि अशातल्या मी दोन आजींना मी आणलंसुद्धा होतं त्या फ्लॅटमध्ये, पण हे बाकीचे जे पाच पालक होते ते फी देणारे होते, त्याच्यामुळे त्यांचे नातेवाईक थोडेसे डिस्टर्ब व्हायला लागले. आणि डिस्टर्ब होताना ते म्हणाले, ताई आम्ही आमच्या पालकांना इथं ठेवू शकत नाही. पण सडनली त्यावेळेस त्या मुमेंटला ज्या काकांचा फ्लॅट घेतला होता त्यांचे एक मित्र होते पौड गावामध्ये, ते स्वतः वयाचे सत्तर वर्षाचे होते आणि त्यांनी तो सेटअप वृद्धाश्रमाचा चालू केलेला होता. आणि चालू केला आणि कोरोना स्टार्ट झाला. वरतून टाकीवरून ते टाकीची साफसफाई करताना ते काहीतरी खाली पडले आणि त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला, त्याच्यामुळं आहे तसा सेटअप त्यांना तो भाडेतत्वावरती द्यायचा होता. माझे काका म्हणाले की तू एकदा बघ म्हणून तिथे जाऊन, जर तुला जर व्यवस्थित वाटत असेल तर तू तिथे चालू करू शकतेस. आणि मी कुठंतरी विचार करत होते अशा पालकांवरती की भिक्षेकरी पालक जे आहेत त्यांच्यासाठी आपण कुठेतरी विनाशुल्क काम करूयात. मी म्हटलं बघायला काय हरकत आहे, म्हणून त्यावेळेस मी तो सेटअप बघायला गेले. सेटअप बघायला गेल्यानंतर तिथे प्लस पॉईंट असा ठरला की अशाच्या अशा पालकांना उचलायचं होतं आणि तिथे नेऊन ठेवायचं होतं. आणि जेव्हा गेटच्या आतमध्ये गेले त्यावेळेस तिथे स्वामींचं मंदिर होतं. म्हणजे कुठेतरी मला ती प्रचिती आली की स्वामींनी आपल्याला आपल्याला जेव्हा दुसऱ्यांदा आपण आयुष्य संपवायचं होतं त्यावेळेस जेव्हा वाचवलंय ते ह्याच कारणास्तव वाचवलंय की अशा पालकांवरती आपल्याला काम करायचंय. तर मी तिथून ही जागा ती भा म्हणजे डिपॉझिट कसं उभं केलं, काय उभं केलं हे आजपर्यंत म्हणजे कसं ते ऑटोमॅटिकली रस्ता तो निर्माण होत गेला. त्या पाचशे पंचवीस झाले, पंचवीसचे आता जवळपास पन्नास ते साठ पालक आपल्याकडे आहेत. डोनेशनचा ओघ असा काही नाही आहे, शासकीय अनुदान आपल्याला काहीच नाही आहे संस्थेला, पण प्रायव्हेट फंडिंगवरती आत्ता संस्था आपली चालू आहे आणि स्वामींच्या आशीर्वादाने खरंच काही कमी नाही आहे. आत्ताच्या ह्या कंडिशनमध्ये जवळपास पन्नास ते साठ पालक आपल्याकडे तिथे निवासी म्हणून राहतात. ठरवलं होतं त्यावेळेस वृद्धांवरती काम करेन असं ठरवलं होतं, पण आता माझ्याकडे तिथे मतिमंद दोन मुली पण आहेत. साठ पालकांच्या साठ वेगवेगळ्या स्टोऱ्या आहेत. दोघा जणांची लग्न झालेली आहेत, म्हणजे लग्न मी केलेली आहेत स्वतः. म्हणजे प्रत्येक गोष्ट म्हणजे काही गोष्टी अशा घडून गेलेल्या आहेत की त्या माझ्या हातून कशा घडून गेल्या आणि एवढं मी पन्नास पन्नास हजार रुपये भाडं पण तिथं भरतीये, पण ते कसं भरतीये, काय भरतीये ह्याच्या कल्पना खरंच करू शकत नाही. म्हणजे हे फक्त स्वामी भक्तच समजू शकतात, कारण मी फक्त जे काही आहे ते प्रामाणिक काम करत चालली आहे आणि ऑटोमॅटिकली मार्ग निघत चालले. ॲक्च्युअल आपण आपल्या आयुष्यामध्ये इतके रमलेलो आहे. मी नेहमी सांगत असते की रस्त्यावरचे जे भिक्षेकरी पालक असतात, आपण आपल्यावरतीच जबाबदारीचं ओझं पडलेलं आहे, त्याच्यामुळं दोन रुपये द्यायचे, पाच रुपये द्यायचे आणि पुढे निघून जायचं. म्हणजे आत्ता ह्या पालकांमध्ये मी राहतीये म्हणून मला हे ह्या गोष्टी कळत आहेत आणि जे काही आयुष्यामध्ये मी शिकली आहे त्याच्यामधून काही भिक्षेकरींना म्हणजे आहेत माझ्याकडे प्लस मायनस असे दोन्ही पॉईंट आहेत. जे भिक्षेकरी पालक काही जण आहेत त्यांचा आता बिझनेस होत चाललेला आहे. चौदाशे ते पंधराशे रुपये रोज ते कमवतात. सहज हात करून जर त्यांना एवढे पैसे मिळत असतील तर ते तीनशे साडेतीनशे रुपयामध्ये आपल्या इथं येऊन भांडी घासणार नाही आहेत. सो त्याच्यामुळे प्रत्येकाने आपण ठरवलं पाहिजे की भिक्षा न देता आपण त्यांना काहीतरी मदत करूयात. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये जर त्यांनी ठरवलं की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय, हे जर प्रत्येकाने खारीचा वाटा थोडा थोडा जर उचलला तर ह्या गरजू व्यक्तींपर्यंत आपण जास्त प्रमाणात पोहोचू शकतो. खूप भयानक क्रूर वृत्तीची वागणूक काही पालकांना दिली जाते बाहेर. जर तुम्ही आश्रमामध्ये कधी व्हिजिट दिली तर नक्कीच तुम्हाला त्यांचं ज्यावेळेस दुःख ऐकताल त्यावेळेस आप असं वाटेल की आपलं दुःख काहीच नाही आहे. सात सात आठ आठ महिने पालकांना डांबून ठेवलेले पालक आपण आणलेले आहेत. मंदिर आहे आणि मंदिराच्या पायरीच्या तिथं कचऱ्याच्या ढिगाऱ्यातले पालक आपण आणलेले आहेत. एक तर माझ्याकडे एक किस्सा मी सांगू शकेल. एक गौरी इंगळे म्हणून एक मुलगी आहे, जवळपास सतरा वर्षाची आहे, ती फलटणवरून आणलेली आहे. म्हणजे तिच्या बाबतीमध्ये मला ज्यावेळेस फोन आला होता त्यावेळेस खरं तर मी वृद्धांवरती काम करते आणि मग त्या मुलीला कसं घेऊ हा प्रश्न माझ्यासमोर होता. पण त्यावेळेस मी फक्त हा विचार केला की आपण माणूस आहोत का. आणि तेव्हा मला फोन आला होता तर त्या मुलीची स्टोरी अशी होती की तिची आई एक्सपायर झालेली होती लहानपणी आणि वडील तिचा सांभाळ करत होते. ती मुलगी जी होती ती हंड्रेड पर्सेंट मतिमंद होती आणि घराच्या आजूबाजूचे लोक वगैरे त्या वडिलांना तिच्या मानसिक त्रास देत होते आणि त्या मानसिक त्रासाला कंटाळून त्यांनी घरात फाशी घेऊन आत्महत्या केली होती. आतमधून कडी लावलेली होती. ती मुलगी तीन दिवस त्या बॉडीपाशी बसलेली होती. तिला मतिमंद असल्यामुळं तिला ती कडी उघडायची आणि बाहेर जायचं हे सुद्धा कळत नव्हतं. त्या बॉडीतून पस गळत होता, मुंग्या लागल्या होत्या आणि ती मुलगी बेशुद्ध अवस्थेत होती. ज्यावेळेस वास येत होता त्यावेळेस आजूबाजूच्या लोकांनी हालचाल केली, पंचनामा झाला, दार तोडलं आणि पंचनामा करून मग त्या मुलीपासून आम्हाला धोका आहे असं करून त्या आजूबाजूच्या लोकांनी लेटर देऊन एक राजू पाटील म्हणून समाज कार्यकर्ते आहेत, त्या पालक त्या दादांनी आपल्या इथे आश्रमामध्ये आणलं होतं. त्यावेळेस मी दोन मिनटं पण विचार केला नाही की कुणी ऑब्जेक्शन घेईल किंवा काय होईल. पण तेव्हा जी ती मुलगी ज्यावेळेस आली आपल्याकडे त्यावेळेस स्टेबल होती, म्हणजे खूप जास्ती पण असं काही नव्हतं, पण तिला आता ट्रीटमेंट देऊन ती मुलगी इतकी स्टेबल झाली आहे, ती स्वतःचं पूर्ण नाव सांगते, तिच्या गावाचं नाव सांगते, तिचं तिचं स्वतःचं सगळं करते. म्हणजे आपण माणूस म्हणून जर त्यांच्याकडे बघितलं तर असे कितीतरी व्यक्ती आहेत जे असे वंचित पडलेले आहेत किंवा त्यांच्याकडे माणूस म्हणून जगण्याचा अधिकार त्यांच्याकडून हिरकावून घेतलेला आहे. असे बरेच आहेत.
प्लस मी माणसांवरती तर काम करतेच आहे, पालकांवरती तर काम करतेच आहे. प्लस गावामध्ये कसायाच्या तावडीतून जवळपास मी एक सात आठ गाया आणलेल्या होत्या. जॉईंट फॅमिलीमध्ये जर माणसं एकत्र असतील तर त्याच्यामधला एखादा पालक किंवा एखादा कोणी वृद्ध माणूस असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल, त्याच्याकडे खरंच आपलं काही दुर्लक्ष होत नाहीये ना, किंवा त्याला माणूस म्हणून आपण जगवतोय ना, किंवा त्यांचं अस्तित्व कुठंतरी म्हणजे त्यांचीही मनं जपायला पाहिजेत. आणि खरंच एखाद्या व्यक्तीला माणुसकी किंवा आपुलकीने जर आपण जपत गेलो तर नक्कीच तो माणूस म्हणून जगण्याचा अधिकार त्याच्यामध्ये असेल. आज जोश टॉकनी मला इथे येऊन जे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी खूप मनापासून आभारी आहे.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.